अमरावतीच्या वलगावमधील महावितरण उपकेंद्रामध्ये हिंसक आंदोलन करण्यात आलं. दोन व्यक्तींनी उपकेंद्रात घुसून टेबल आणि खुर्ची जाळून आंदोलन केलं. ही त्याची दृश्य आपण बघतोय. महावितरणच्या सहाय्यक अभियंत्याला सुद्धा जाळण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप आहे. वारंवार वीज पुरवठा खंडित होत असल्यानं वलगावात हे असं हिंसक आंदोलन करण्यात आलं. दोन्ही आंदोलक फरार आहेत.
मी का म्हणतो तुमची फेज 2 मधली जर असन,
amaravathi पोलिसांकडून त्यांचा शोध सुरू आहे. अमरावतीमध्ये घडलेलं हे हिंसक आंदोलन आहे. थेट महावितरणच्या उपकेंद्रात व्यक्ती घुसले. बॉटलमध्ये आणलेलं त्यांनी ज्वलनशील जे द्रव होतं ते तिथे टाकलं आणि टेबल खुर्ची सगळंच पेटवून दिलं.
मी का म्हणतो तुमची फेज 2 मधली जर असन,
आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी छगन जाधव आपल्याशी जोडले गेलेले आहेत त्यांच्याकडून. छगन, हे आंदोलनकर्ते नेमके कोण होतं समजू शकलेले आहेत का? पोलिसांनी आत्ताच्या क्षणी या प्रकरणाची कशी दखल घेतली आहे?
मी का म्हणतो तुमची फेज 2 मधली जर असन,
रिद्धी, वलगाव उपकेंद्र आहे विजेचं आणि या उपकेंद्राअंतर्गत 17 गावं येतात. या गावांमध्ये विजेचा सातत्यानं लपंडाव सुरू होता आणि या त्रासाला कंटाळून दोन युवकांनी चक्क प्लॅनिंग करून या उपकेंद्रामध्ये गेलेत आणि त्या कार्यालयातील अधिकाऱ्याच्या खुर्चीवरती पेट्रोल टाकून ती जाळण्याचा प्रयत्न केला. इतकंच नाही तर त्या सहाय्यक अभियंत्याच्या अंगावर पेट्रोल टाकण्याचा देखील प्रयत्न करण्यात आला असल्याचा आरोप देखील त्यांच्याकडून करण्यात आलेला आहे. सध्या जर बघितलं तर ही दृश्य सगळी मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये कैद झालेली होती आणि ही मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावरती व्हायरल झाल्यानंतर या घटना पुढे आलेली आहे. या संदर्भात दोघांवरती वलगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मात्र त्यांना अटक करण्यात आली आहे, कारण ते दोन्ही युवक जे आहेत ते फरार आहे आणि या संदर्भात वलगाव पोलीस त्यांचा शोध देखील घेत आहेत. मात्र अनेक दिवसापासून विजेचा लपंडाव असेल किंवा शेतातील विद्युत रोहित्र जे आहेत ते उघडे असतात किंवा अनेक शेतकऱ्यांना विद्युत मिळत नाही आणि याच संतापातून या युवकांनी हे कृत्य केलं असल्याची माहिती आता पुढे आलेली आहे. रिद्धी.
जी छगन, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.
तो तुमची फेज 2 मधली जर असन.